आदिम लक्षणे असलेल्या महाराष्ट्रातील बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटियरनुसार अनुसूचित जमातीच्या धर्तीवर आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी उमरीगड येथील सोनू पवार या युवकाने बंजारा काशी तीर्थक्षेत्र पोहरादेवी येथील बंजारा विरासत नंगारा भवन परिसरात दिनांक 9 सप्टेंबरपासून सुरू असलेले उपोषण पाचव्या दिवशीही सुरूच असताना दिनांक 14 सप्टेंबर रोजी महंत रमेश महाराज यांनी लोटांगण आंदोलन करून याकडे समाज बांधवांचे लक्ष वेधले आहे. या आंदोलनाला पोहरादेवीत उग्र रूप धारण केले असून या रास्ता रोको लोटांगण आंदोलनाला विविध सामाजिक संघटनेकडून वाढता पाठिंबा व प्रतिसाद मिळत आहे. महाराष्ट्रातील बंजारा समाजाला राज्यात VJNT व केंद्रामध्ये इतर मागास प्रवर्गात ठेवून स्वातंत्र्योत्तर काळात मोठा सामाजिक अन्याय करण्यात आला आहे. राज्य शासनाच्या वतीने नुकत्याच राज्यातील मराठा समुदायाला हैदराबाद गॅजेटच्या आधारे OBCचे प्रमाणपत्र देण्यासंबंधीचा परिपत्रक काढण्यात आले आहे. त्याच आरक्षणाच्या अनुषंगाने व हैदराबाद गॅजेटमध्येच बंजारा ही जमात आदिम म्हणून नोंद असल्यामुळे राज्यातील सामाजिकदृष्ट्या मागास असलेल्या या समुदायाला अनुसूचित जमातीचे आरक्षण देण्याच्या मागणीसाठी उमरी खुर्द येथील एका युवकाने सोनू पवार यांनी दिनांक 9 सप्टेंबरपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. रविवारी 14 सप्टेंबर रोजी पावसाळ्यात महंत रमेश महाराज यांनी सुद्धा लोटांगण आंदोलन पुकारून याकडे शासन, प्रशासन व समाज बांधवांचे लक्ष वेधले आहे. आमरण उपोषणाला 6 दिवस झाले, परंतु शासनाचे लोकप्रतिनिधी व प्रशासनाचे अधिकारी यांनी उपोषण आंदोलनकर्ते सोनू पवार यांची भेट सुद्धा घेतलेली नाही. त्यामुळे बंजारा समाज बांधवांमध्ये शासन व प्रशासन विरोधात तीव्र संताप व्यक्त करून एक बंजारा लाख बंजारा अभी नहीं तो कभी नहीं अशी घोषणा देत समाज बांधव आंदोलन परिसरात गर्दी करीत आहे.